Nashik मध्ये Prajasattak din सोहळा निमित्ताने दरम्यान वन विभागाच्या महिला कर्मचाऱ्यांनी गोंधळ घातल्याचं पाहायला मिळालं आहे. दरम्यान मंत्री girish mhajan यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव का घेतलं नाही असा आक्षेप संबंधित महिला कर्मचाऱ्याने वर्तवलाय. त्याचबरोबर संबंधित महिलेने जाब विचारले आहे. यावेळी पोलिसांनी तत्काळ महिला कर्मचाऱ्याला ताब्यात घेतले. माधवी जाधव संबंधित महिला कर्मचाऱ्याचे नाव आणि त्या वन विभागाच्या कर्मचारी असल्याची माहिती आहे.
बाबासाहेबांचं नाव येईल, मग बाबासाहेबांचं नाव येईल जो संविधानाला कारणीभूत आहे त्यालाच तुम्ही संपवायला निघालाय. पालकमंत्र्यांची फार मोठी चूक आहे मॅडम, मी तर माफी मागणार नाही, पण पालकमंत्र्यांनी त्यांची ही चूक पदरात घ्यावी.
नाही नाही, आता राहू दे, जसं आहे तसंच राहू दे.
मला मीडियाशी घेणं नाही मॅडम, मला सस्पेंड केलं, मी वाळूचे गाड्या उपसील, मी माती काम करीन, पण मी बाबासाहेबांची ओळख पुसू देणार नाही. मला सस्पेंड करायचं करू शकता मॅडम, बाबासाहेबाला संपवायचं काम करायचं नाही. सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट मध्ये मी नाही मानत, पण लोकशाही मॅडम, तुम्ही सुद्धा संविधानामुळे आहात, पालकमंत्री सुद्धा पालकमंत्री संविधानामुळे आहे. कोणताही जातीभेद नाही, सगळी समानता त्यांनी दिली आहे. आमचे कान आतुरत होते बाबासाहेबांचं नाव आता तरी भाषणात येईल, मग तरी भाषणात येईल. ज्या लोक संविधानाला लोकशाहीला कारणीभूत नाही त्यांची नावं वारंवार घेतली गेली. मग जो संविधानाला कारणीभूत आहे तो प्रजासत्ताक दिनाचा जो मानकरी आहे त्याचं नाव भाषणात का नाही?
राहिला असेल असं नाहीये, पण तसा काही माझा कुठलाही हेतू नव्हता, कुठलाही माझा तसा हेतू नव्हता. आणि त्याच्यामध्ये फक्त मी घोषणा दिला, भारत माता की जय, वंदे मातरम, शिवाजी महाराज की जय, बरोबर आहे. पण तसं काही असेल तर अनावधानाने झालं असेल, त्यामुळे माझा त्यामागे कुठे काही मुद्दाम नाव डावलण्याचा वगैरे हेतू नाही. आणि मला वाटतं प्रत्येक वेळेला आपण दरवर्षी भाषण देतो, तुम्ही तपासून बघा, त्यावेळेला असं काही होत नाही. तर यावेळेला त्यांना काही वाटत असेल तर माझी दिलगिरी व्यक्त करतो मी.